मी पल्लवी सावंत, इयत्ता अकरावीची विद्यार्थी. मी आज आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे क्रांतीज्योती सावित्रीमाई. तीन जानेवारीला आली, तीन जानेवारीला आली लेक लक्ष्मीबाईंच्या पोटी. नवव्या वर्षीच भरली तिची पण लग्नाने ओटी. नवव्या वर्षीच भरली तिची पण लग्नाने ओटी. शिक्षणासाठी झटणारी एक होती अशीच माई. शिक्षणासाठी झटणारी एक होती अशीच माई. तीच झाली साऱ्या देशाची पहिलीच शिक्षिका बाई. तीच झाली साऱ्या देशाची पहिलीच शिक्षिका बाई. सावित्री तिचं नाव होतं, महिलांची ती मुक्तिदाता. फुले पती तिचा फुले ज्योतिबा, दोघे झाले शिक्षणदाता. पती तिचा फुले ज्योतिबा, दोघे झाले शिक्षणदाता. शिकवली आधी तिलाच, महान होते तिचे पती. शिकवली आधी तिलाच, महान होते तिचे पती. वाईट प्रथा केल्या बंद, त्यातील एक प्रथा सती. वाईट प्रथा केल्या बंद, त्यातील एक प्रथा सती. पुण्यामध्येच मुलींसाठी पहिली शाळा केली सुरू. तिथे शिकवण्यासाठी हे पती पत्नीच झाले गुरु. तिथे शिकवण्यासाठी हे पती पत्नीच झाले गुरु. केला विरोध कर्मठांनी तरी नाही गेली खचून. जाताना स्त्रियांसाठी गेली आदर्श ही रचून. सर्वत्र धावली स्वतःच, पती गेल्यानंतर हीच. सर्वत्र धावली स्वतःच, पती गेल्यानंतर हीच. सेवा करता प्लेग रोगी, शिकार झाली त्याची तीच. सेवा करता प्लेग रोगी, शिकार झाली त्याची तीच. सर्वांची ही लाडकी माई तेव्हाच देवाप्रिय झाली. दहा मार्च याच दिवशी सर्वांतून निघून गेली. दहा मार्च याच दिवशी सर्वांतून निघून गेली. दोघांच्या या जोडीवरून शिक्षणाची घडली क्रांती. सारे जण आठवतात तुला सावित्री क्रांती ज्योती. सारे जण आठवतात तुला सावित्री क्रांती ज्योती. सावित्री क्रांती ज्योती. धन्यवाद.
पहिली शिक्षण संस्था स्थापन केली. पुणे येथे भिडेवाड्यात पहिली शिक्षण संस्था स्थापन केली. त्यांनी त्यांना शिक्ष मुलींना शिकवण्यासाठी शिक्षिका मिळत नव्हत्या, म्हणून त्यांनी आपली अशिक्षित अडाणी बायकोला म्हणजे सावित्रीबाई फुले यांना लिहायला वाचायला शिकवलं. त्या भारताच्या पहिल्या क्रांतीज्योती ज्ञानज्योती झाल्या ज्ञानज्योती झाल्या होत्या. त्यांनी मुलींना शिकवलं. त्या जेव्हा शाळेत मुलींना शिकवण्यासाठी जात होते तेव्हा त्यांच्या नातेवाईक व सामाजिक समाजातील लोकांनी त्यांचा छळ अत्याचार केला. त्यांना शिव्या दिल्या, श्राप दिले. त्यांच्यावर अंगावर त्यांच्या अंगावर मातीचे गोळे, शेणाचे गोळे फेकले गेले. तरी त्या डगमगल्या नाहीत. तरी त्यांनी आपलं काम धैर्याने सुरू ठेवलं.
धैर्याने सुरू ठेवलं. सावित्री तू सावित्री शिक्षणाची तू क्रांती ज्योती, सावित्री तू सावित्री शिक्षणाची तू क्रांती ज्योती. त्यांनी स्त्रियांविषयी असणारे रूढी परंपरांना वाचा फोडली. प्रश्नांचे स्त्रियांविषयीचे प्रश्न त्यांनी सोडवले. घरोघरी जाऊन शिक्षणाचं महत्व दिलं महत्व दिलं. त्यांनी केशवपणाचं केशवपणावर बंदी आणली. त्यांनी ते दुःख जवळून म्हणलं बघितलं होतं. त्यांनी त्यांनी लिहिलेल्या पुस्तकात त्यांनी लिहिलं होतं, बाबा मी तुमची लाडकी, बाबा मी तुमची लाडकी, का करता मला तुम्ही बोडकी बोडकी. अशा या क्रांती अखेर अखेर तो दिवस उजाडला. पुण्यामध्ये प्लेगची साथ आली होती प्लेगची साथ आली होती. दहा मार्च दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव मध्ये प्लेगच्या साथीत प्लेगच्या साथीतील रोगांना दवाखान्यात रुग्णालयात नेत असताना त्यांना प्लेगची लागण झाली. सावित्रीबाईंना प्लेगची लागण झाली आणि यातच आपली क्रांती ज्योती मावळली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.